अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सुख करता, दुःख हरता, विघ्नहर्ता, आपले दुःख घेऊन जाणारा देव असेल तो म्हणजे गणपती बाप्पा. आपल्याला नेहमी सुखी आणि आनंदी ठेवणारा, बुद्धीचा देवता ओळखणारा गणपती बाप्पा. तर आपल्याला ह्या दिवशी काही सेवा करायचं आहे किंवा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तर तुम्ही केला तर तुमच्या अडचणी, दुःख, कर्जमुक्ती किंवा तुमच्यावर झालेले धनाची स्थिती ही नेहमी सुधारू शकते. संकट अडचणी निघून तुमच्या घरात नेहमी सुखशांती नांदू शकते. हा उपाय तुम्ही नक्कीच माघ चतुर्थीला किंवा गणपती बाप्पांच्या 22 जानेवारी 2026 रोजी येणाऱ्या चतुर्थीला तुम्ही हा उपाय आवर्जून करा. खूप प्रभावी उपाय नक्कीच करून बघा. माघ गणपती चतुर्थीला 21 दुर्वा जोडीचा उपाय करून आपले जीवन सुखी आणि समृद्धी बनवू शकता. हा उपाय करण्यासाठी गणपती बाप्पाला 21 दुर्वांचा घास म्हणजे जे असतात ते जोडे घ्यायचे आणि शुद्ध घी अर्पण म्हणजे गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला शुद्ध घी अर्पित करायचे आहे. असे केल्याने धन की स्थिती आणि कर्जमुक्तीचे आपल्याला मुक्ती मिळत आहे आणि धनाची सुधार होते. तर कसे करावे त्याला सुरुवात करूया. गणपती बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिमा स्वच्छ करून घ्यावी. तुमच्या घरी तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही मंदिरात किंवा तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल, केंद्र असेल तिथे जाऊन हा उपाय तुम्ही करू शकतात. 21 दुर्वांच्या जोड्या घ्यायच्या आहेत आणि शुद्ध घी अर्पण आपल्याला गणपती बाप्पांच्या त्या समोर 5 मिनटं ठेवायचं आहे आणि आपल्याला जे काही असेल ते आपली इच्छा आकांक्षा सांगून आपल्याला त्या ज्या जोडे आपण घेऊन गेलेलो असतो ते परत शुद्ध घी अर्पण करायचे आणि ते जोडे आपल्याला वापस घेऊन यायचे आहेत. गणपती बाप नंतर मग 5 मिनिटं तिथं थांबायचं आहे. ओम गण गणपते नमाचा मंत्र करायचा आहे. गणपती बाप्पांना मोदक आणि लाडू अर्पण करायचे आहे. ही सगळ्या तुमचा मंत्र बोलून झाल्यानंतर, तुमची पूजा वगैरे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर दुर्वा ज्या आपण मंदिरात घेऊन गेलेलो आहोत त्या दुर्वा आपल्याला घरी आल्यानंतर किंवा तुमच्याजवळ साधं पाणी असेल किंवा गंगाजलही असेल त्याच्यात टाकून म्हणजे त्या गंगाजलमध्ये धुवून वगैरे तर ते आपल्याला एखाद्या झाडाला टांगून द्यायचं आहे. असं केल्याने आपल्या जीवनात गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होते. हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, खूप छान प्रभावी आहे. तुमचं कर्ज, संकट, अडचणी, दुःख सगळं निघून जाईल. तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच हा प्रभावी उपाय नक्कीच आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.